आज मिळात उद्या मिळात, आज मिळात उद्या मिळात, पण नाही, प्रश्नाचा उत्तर काय मिळत नाही आणि पडलेला कोडा काय सुटत नाही. कोडा खायचा कोडा यातच लगीन झालेले झिलगे आपल्या बायलेंका एवढे भियातच किती ह्या पडलेला कोडा आणि ह्या कोडा सोडतो प्रयत्न करतोय पण कोडा काय सुटत नाही. बाहेर गेले काय वाघ कशाशे, माझ्यासारखो कोण नाही, माझ्यासारखो मीच. पण घरात बायलेच्या पुढ्यात इले काहींची शेळी जाता. ह्या कित्याक बायले भिया भया किती? हा? बायल आपल्या मुठीत होई काय आपण बायल्याच्या मुठीत होय? बायल आपल्या मुठीत होई. आपण एकदा काय बायल्याच्या मुठीत गेलो काय आपलो व्यवहार भागलो. पण मी म्हणतो नाही, ह्या कोणा सोडवलंय, पहिला सोडवलं, कारण पहिलो अनुभव माका होतो. माझ्या बाबतीत जर असा झाला तर माझा काय खरा नाही, माझा काय खरा नाही. पहिला सोडवलंय. लग्नाक 8 दिवस झाले आणि माझे जोडीदार म्हणायला लागले, भागोजी आमका काहीतरी भागव, लगीन तुझा झाला, हा गरम थंड बिंड काहीतरी आमका दी, काळजी करू नको, उद्या जाऊया. सगळेजण सकाळी उठलो, जोडीदार आणि मी लांब गेलो, सगळा काय दिवसभर केलो आणि संध्याकाळी घराकडे इलो. घराकडे येत आहे जो तो आपापल्या घरात गेलो, मी माझ्या घरात गेलो. इलाय तर बघता येतं काय, माझी नवीन नवरी नवीन बाय दाराक दोन हात आणि उभी रावली, उभी रावली एवढे डोळे करून माझ्याकडे बघू लागली. म्हणाले पुढे यायचं ना थेट थांबा, माका खळ्यात थांबवलंय. किती आधी पहिला माका सांगा, सकाळी गेलास काय, कोणाबरोबर गेलास, कोण कोण होते, काय करून येलास, ह्या पहिला माका सांगायचा तरच घरात यायचा. मनात विचार केलाय ह्या काम वाढणारा दिसता, या हयत चकू वया, नाही तर माझा काय खरा नाही. चांगलंय, लग्नाक 8 दिवस झाले, अजून 9 दिवस येऊक नाही, नवलाय सराक नाही, तो सर तू माका दाखवूक लागलं. होय, हे बघ, असल्या बायलेची माका गरज नाही. उद्या सकाळी घरात रवायचा नाही. बापाशीन काय दिल्ला हा तो बोजा बिस्तारावर घुटाळायचो आणि मायराक वाटेक लागायला चाल. सगळे घरात तडक वाटेक लागले. जेवलाय रात्री, झोपलाय आणि सकाळी उठलंय. म्हटलं बायल काय करता ती बघूया. तर बायल काय करता, खोलयेचा दार हळूच उघडले आणि बघतोय तर बायल माझी भीतीक पाठ लावल्यान, पायात टकली घातल्यान आणि मुसू मुसू रडता. तरी पण राग काय कमी माझा झाला नाही. अजून गेला नाही, उठ आता बऱ्यापैकी उजाडलेला, वाटेक लागायचा चाल, माका असल्या बायलाची गरज नाही.
बायलान काय करू जा, उठली आणि सरळ दोनही पाय माझे धरल्या, रडाक लागली, सोडू तयार नाही, पाय माझे धरायचे नाही वाटेक लाग. एकदा उडवलंय पण सोडू का तयार नाही, चिकाटलाच पायाक. म्हणाक लागलाय बघा माझी चुकी झाली, जगलंय तर या दोन पायावर, मेलय तर या दोन पायावर, पण हे दोन पाय सोडून काही जावतही नाही.
बस रे.
ह्याच्या नंतर मी तुमका कधी काय बोलायचं नाही, तुमका मनाक वाटत तर तुम्ही करा. वा झालं आता तुका म्हटलं हवा काही हरकत नाही. झाला त्या दिवसापासून बायलेक सांगलंय मी मोलमजुरी करणारो माणूस, आता मी बाहेर जावतही नाही, बाहेरची कामं सगळी तू करायची, घरातला काय मी करतोय. तेव्हापासून माझी बाय अगदी माझ्या शब्दात सकाळी उठता लोकांच्या कामांका जाता आणि संध्याकाळी जागा हाडता, माझ्या हातात ठेवता, मूठ आवडतंय खिशात घालतंय, मी मोकळो हातय. पण अजून पर्याय माझी बाय हा हात जरी मारलंय अशी थरथर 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 कापता, पुढ्यात उभी राहत नाही, एवढी माका भीता. आता कामा केली आहे, काळोख पडत दिलो, तिका माहिती आहे काळोख पडलो का घोवाच्या पुढ्यात जाऊ नको, हो माका शिल्लक ठेवतो नाही. तेव्हा हो कधी झोपता आणि मग आपण कधी येतोय, मग येतोय ना. आता यात काम करतोय, या दार ढकलतय, कडी लावून घेतय आणि तकलीफ दाबून देतय.
दार बंद. भागल्याच्या घराचा कातरळेक दार बंद. यांका कितक्यांदा सांगलंय वाटेवरचा घर असावं, येता जाताना कोणतरी साथ घालतलो, दार साधारण कदा उघडावया. काय करतात काय हे घरात? काय सांगा गावचा नाही. कोण सकाळी सकाळी तर गिरायक गावात तर टिकली करतील आणि टकली लांबून देतील. ओ बाबाजी, बाबाजी, दार उघडा. अहो, दार उघडा. दिंडी काढता, दिंडी काढता, मजा करता जीवाची.
का तर एक लक्ष्मी इली ना म्हणून काय जरा म्हटला.
लक्ष्मीचं स्वागत करूया.
दार बंद किती घराचा?
कुत्रे येतच.
कुत्रे बागल्याच्या घरात कुत्रे?
होय.
आवडतात आताशे जितके कुत्रे जे टिकलिक टिकलिक करून लंगडतात ना त्यांचे सगळ्यांचे डोकले मीच मोडून घातलंय, तरी सुद्धा कुत्रे घरात येतात.
कुत्र्यांचे घातलं कोल्ह्यान शिल्लकच कोल्डी येतच आणि एका एका चार चार पाच पाच पोरा सगळी हुतूर उठत.
मनान मनान दार बंद करून ठेवला.
आणि जेवण केलं खाल्याने तर मग माका शिल्लक राहावं नको.
काय केला सकाळपासून?
तू गेल्यापासून नुसतं काम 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 काम, अजिबात माका थारो नाही. तू गेल्यावर कचरो काढलंय, कचरो काढलंय, मी पाणी मग तापवलंय, आंघोळ केलंय, झालंय बऱ्यापैकी आणि देवपूजेक लागलंय. देवपूजा झाली आणि मग पाणी येईला, पाणी या सगळी तुझी पात्रा धुवून टाकलंय आणि मग जेवणाक लागलंय.
काय केलं जेवण?
जेवण काय सांगा तुका, बऱ्यापैकी मिरची चिरलंय, कांदो चिरलंय, एवढा तेल घातलंय आणि फोडणी दिलंय.
कसली हो फोडणी दिलास म्हणजे काहीतरी बरा केला असताला.
होय तर. हो हो हो, पिटी केलंय.
काय केला? काय
पिटी.
पिटी?
होय
तुमका माहिती आहे माका पिटी चालणार नाही ते?
होय, माहिती आहे माहिती आहे माहिती आहे.
मग
पिटी खालस काय मग रातभर तुका झोप नाही आणि मग माका झोप नाही.
मग या माहिती आहे मग मग डाळ करू काय झाली?
होय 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 माहिती आहे. टाळीचो तरच माका होता, माझा पीत चाळा होता, म्हणून टाळ नाही करू.
सकाळी चव्हाट्यावर गेला, मी बाहेर पडून गेलो, चव्हाट्यावर गेला.
चवाट्यार हो. होय चवाट्यार गेलो.
काय सांगत होता आवाट्यात लोकांका?
अगो मिरची हाडूक गेलं, पिटी एक कमी पडाक लागलं.
आवाट्यात लोकांका काय सांगत होतास?
काय सांगले कोणा, काय सांगले कोणा, काही एक सांग.
प्रश्न पडलो तुमका?
कसलो माका किती पडा
लोकांका मोठेपणा सांगतात आवाटात.
काय?
बायको कशी होई, आपल्या मुठीत होई, माझी बायको बघा बघल्यान का थरथर थरथर कापतात, मोठेपणा सांगतात.
होय होय. नाही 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 नाही, खरोखर काय त्यांना काही एक सांगा नाही.
होय,
कोणी सांगला तुका, कोणी सांगला त्याला घेऊन ये.
शिरा मारल्यानी तुमच्या आधी पुढाऱ्यांनी लग्नाच्या वेळेस मोठा मोठा सांगलेनी, भागोजीचा असा मोठा, भागोजीचा असा मोठा, लगीन करून इलानी फक्त तर भागोजीचा काहीच मोठा नाही.
काय केलं नाही? लगीन ठरल्यावर मग घराकडे येऊ का तरी बघू का होता भागोजी लहान काय मोठा आता म्हणजे घर काय आला?
घाबरा. चला
हा
काय आला का सांगा बाहेर रोजचं माहिती आहे मा.
होय होय. दार बंद करतोय.
दार किती बंद करू काय? दार किती बंद करू काय?
पटकन कोणतरी शेजारी पाजारी येलो तर बघल्या तर काय होणार? त्या बायकोचा काय चालला म्हणून म्हणजे
शेजारणीच्या घरात आता
असलं म्हणून काय शेवटा काय ह्या नाही हा.
चला लागेल.
माझ हाड तरी करतोय हा केलं केलं. काय आला तुका?
कोणा घालतास वारो? घालतास माका जाता तुमच्या
अरे ना काय एक
मारांले वारो जमानीला.
हा होय.
काय आला? काय आला?
ठेको लावला ते वाजवतं, त्यांचं काय काम नाही, तुम्ही ठेको लावला.
तूच सांगलं, तूच सांगलं मुख्य मारा
महाराज त्याला कमरेचा बिरडा झाला.
काय आला?
वळणी घातला कंसाची. होय,
काय करायचं हात माका काय कळत नाही.
बाहेर दुसऱ्याच्या शेतात राब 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 आणि यावा घरात मग कळताला काय होता जीवाचा.
होतात करीत होत.
काय करीत
काय बघतो? काय आला?
काय गेलो
हा
गेलो काय?
तो पाटल्या काटे खाता माशाच्या
कोण
बोको.
बोक्याचा नाही विचारित, तुमच्या माझ्याशिवाय आणखी घरात कोण असा?
कोण तो?
दत्त.
हा दत्त. हा दत्त.
दत्त आपलं झील.
होय होय, तो सकाळीच गेलो तुझ्या पाठोपाठ. ते काय विचारले बा, जाता काय जाता काय, तो सांग का तो काय म्हणाला, तुम्ही माका विचारणार आहे कोण? मी सगळा काय तर ऐक सांगलंय.
माका सांगता मी सांगा त्याचे बाबांका म्हणा.
म्हणजे तुका फसवता माकाय फसवता? हा अजून पर्यंत तो पत्तो नाही.
पोर घरात नाही असं आणि कण्णी लावून तुम्ही दारात घरात बसला.
तो सकाळी गेलो तो येतो लो, आपल्या पायान गेलो आपल्या पायान येतो लो.
एकुलतो एक जीव माझं पोर घरात नाही, सकाळ पडत पण गावाचा नाही, पण गावाचा नाही.
मग मागा किती मी काय केलं? हा
चला माझ्या बरोबर
चल आता काय करतलं?
जैसर असात थैसून त्याका घेऊन येऊ गयो.
चल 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 चल, होय चल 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 चल.
गाव पुनर शोधून लागलं ते चला. चला.
काय अडचण?